नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा तिसऱ्या फेरीचा अधिकृत निकाल आपल्या हाती आलेला आहे. सहा विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला लीड आहे, कोणाला किती मतं मिळाली आहेत? प्रमुख उमेदवार आहे काँग्रेसचे ॲडव्होकेट गोवाल पाडवी आणि हिना गावित यांच्या आकडेवारी आपण पाहणार आहोत. सुरुवातीला पहिला मतदारसंघ आहे अक्कलकुवा विधान परिषद विधानसभा. त्यामध्ये गोवाल पाडवींना 5049 मतं मिळाली आहे. हिना गावितांना 3947 मतं मिळालेली आहेत. यामध्ये गोवाल पाडवींना 1102चा लीड आहे. त्यानंतर शहादा विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना 5043 मतं मिळाली आहेत. हिना गावितांना 3230 मतं मिळाली आहेत. गोवाल पाडवींना 1813 मतांचा लीड आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये दुसऱ्या फेरीपासून हिना गावित लीडमध्ये आहेत. नंदुरबारमध्ये गोवाल पाडवींना 3493 मतं मिळाली आहेत. हिना गावितांना 5187 मतं मिळाली आहेत. हिना गावितांना नंदुरबार विधानसभा मतदारसंघामध्ये 1694चा लीड आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना 6320 मतं मिळाली आहे. हिना गावितांना 2939 मतं मिळालेली आहेत. नवापूरमध्ये गोवाल पाडवींना 3381 मतांचा लीड आहे. त्यानंतर साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना सर्वाधिक 7999 मतं मिळालेली आहेत. हिना गावितांना 1220 मतं मिळाली आहेत. साक्री विधानसभा मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना मोठा लीड आहे, 6779चा लीड. त्यानंतर शेवटचा मतदारसंघ आहे शिरपूर. शिरपूरमध्ये देखील गोवाल पाडवी खूप जोरात चालू आहेत. गोवाल पाडवींना 9655 मतं मिळालेली आहेत. गोवाल पाडवींना 1006, सॉरी, हिना गावितांना 1611 मतं मिळालेली आहेत. गोवाल पाडवींना शिरपूर विधानसभा मतदारसंघामध्ये 8344चा लीड आहे. एकूण गोवाल पाडवींना तिसऱ्या फेरीत 37,559 मतं मिळाली आहेत, तर हिना गावितांना 18,134 मतं मिळाली आहेत. तिसऱ्या फेरी अंतिम गोवाल पाडवी 19,425 मतांच्या आघाडीवर आहे, लीड मिळालेला आहे. हिना गावित पिछाडीवर आहे. एकूण मतदान झालेलं आहे तिसऱ्या फेरी अखेर 1,69,988. आपण लगेचच चौथ्या फेरीचा अपडेट आल्यानंतर चौथ्या फेरीचा विधानसभा वाईज तुम्हाला निकाल देणार आहे. कोणत्या विधानसभामध्ये कोण लीडमध्ये आहे, काँग्रेस की भाजप, हे सर्व नवापूर एक्सप्रेसवर अधिकृत आकडेवारी तुम्हाला देणार आहेत. Navapur Express News पाहत रहा. निलेश पाटील, Navapur Express News, Nandurbar. नंदुरबारची आकडेवारी आपण दिलेली आहे तिसऱ्या फेरीची. आपल्याकडे धुळे लोकसभा मतदारसंघाचा पाचव्या फेरीचा आकडेवारी आपल्याकडे आलेली आहे. पाचव्या फेरीमध्ये भाजपाचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे 14,200 मतांनी आघाडीवर आहे. काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव हे पिछाडीवर आहेत. त्यानंतरही आम्ही पुढचे अपडेट धुळे नंदुरबारचे देणारच आहोत. Nilesh Patil, Navapur Express News, Navapur.